नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातली प्रत्येक महिला ही आपली लाडकी बहीण आहे असं महाराष्ट्रातली त्रिमूर्ती म्हणजे मुख्यमंत्री DevendraFadnavis, माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री EknathShinde आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सतत दाखवत असतात. प्रत्यक्षात त्यांचं वर्तन कसं आहे हे आपण पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हुंडाबळींची संख्या वाढत चालली आहे, बेपत्ता मुलीची संख्या वाढत चालली आहे आणि स्त्रियांवरचे अत्याचारही वाढत चाललेले आहेत. पण केवळ पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर टिकून आपली सुटका करून घ्यायची आणि प्रत्यक्ष लाडक्या बहिणीचं संरक्षण करायची वेळ आली की पळून जायचं किंवा त्यावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करायचा, अशा प्रकार असे प्रकार महायुती सरकारकडून सुरू असल्याचं जाणवत आहे. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. एक तर हगवणे कुटुंबाचं जे उदाहरण आहे ते ताजं उदाहरण आहे आणि त्या उदाहरणाच्या बाब संदर्भात महिला आयोगाने चांगल्या प्रकारे काम केलं नाही. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतल्या नाहीत, म्हणजे वैष्णवीच्या बहिणीची तक्रार नोंदवून घेतली नाही आणि जर ती तक्रार नोंदवून घेतली असती तर वैष्णवीचा सुद्धा बळी गेला नसता. तिला अक्षरशः जनावराप्रमाणे मारहाण झाली आणि तिने आत्महत्या केली असं सांगितलं जात असलं तरी तिच्या शरीरावरती ज्या भीषण खूण आहेत त्यावरून ती हत्या आहे की काय असा संशय निर्माण व्हावा अशी स्थिती आहे. पण अजितदादा मी त्या लग्नाला गेलो म्हणून माझा काय संबंध असं सांगून सावर सारवासारव करतायत. मुद्दा असा आहे की त्यांच्या पक्षाचा जो हगवणे आहे ते हगवणे कुटुंब कशा प्रकारचं आहे हे त्यांना माहितीच नव्हता का आतापर्यंत, हा प्रश्न निर्माण होतो. सुनेत्राताई पवार यांचे त्यांच्या कुटुंबाशी संबंध, अजितदादांचे संबंध याचे अनेक फोटो व्हिडिओज उपलब्ध आहेत. पन्नास साठ वर्षांची या कुटुंबाची एकमेकांशी ओळख असताना हगवणे कुटुंब या प्रकारचं आहे हे त्यांना माहितीच नाही, हे जरा आश्चर्यकारक वाटतं. कारण हगवणे कुटुंबातल्या बापाचा आणि मुलाचा माज आज सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेला आहे. त्यांना संपत्तीचा एवढा माज आहे आणि शिवाय लोकांकडून म्हणजे आपल्या सुनांकडून जेवढा माल मिळवता येईल त्यांच्या म्हणजे आपल्या मुलाच्या सासूरवाडीकडून तेवढा घ्यायचा आणि तो मिळाला नाही तर छळवणूक करायची अशी त्यांची वृत्ती आहे. आणि हे हगवणे त्यांच्या राष्ट्रवादी पक्षातले आहेत.
पण मुद्दा असा आहे की तक्रारी होऊन सुद्धा योग्य वेळी कारवाई झाली नाही. अशाच प्रकारची गोष्ट हिट अँड रन प्रकरणामध्ये अजितदादांच्या पक्षाचे जे आमदार होते, माजी आमदार, त्यांनी त्यामध्ये बिल्डर पुत्र ज्याच्यामुळे तो ॲक्सिडेंट झाला त्याच्या बाजूने ते उभे राहिले आमदार, आणि म्हणून सुनील टिंगरे त्यांच्या विरोधात प्रचंड रोष होता आणि ते अजितदादा गटाचे आमदार होते. आज तो विषय नाही. एकनाथ शिंदेंचं जर उदाहरण घेतलं आपण, ते एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे संजय राठोड हे त्यांच्या विरोधात महाविकास सरकारमध्ये संजय राठोड मंत्री असताना खुद्द DevendraFadnavis यांनी त्यांच्या विरोधात बोंब ठोकली होती. उद्धव ठाकरे यांनी त्यानंतर त्यांना दूर केलं, पण एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी तातडीने संजय राठोड यांना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं. त्यावेळी दे देवाभाऊ म्हणाले की त्यांच्यावर त्यांना त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे आणि एकनाथ शिंदे म्हणाले की क्लीन चिट मिळाली, क्लीन चिट कशी मिळते हेही आपल्याला माहिती. तरीसुद्धा भाजपच्या चित्रातही वाघ म्हणत होते की मी या प्रश्नावरती लढाई करणारच आहे. प्रत्यक्षात काय झालं, संजय राठोड यांच्या कार्यक्रम त्यांची तर प्रतिष्ठापना झालीच मंत्री म्हणून, त्यांच्या खात्याच्या विरोधात जेव्हा ते एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात म्हणजे शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्री होते, आत्ताही आहेत, त्यावेळी त्यांच्या खात्यामध्ये कसे कसा भ्रष्टाचार चालतो हे काही औषध दुकानं आहेत त्यांच्या असोसिएशनच्या लोकांनीच तक्रार जाहीरपणे तक्रार केली होती, पण ते तिथे आहेत आणि आजही आहेत, देवाभाऊच्या मंत्रिमंडळात सुद्धा आहेत. आणि जे DevendraFadnavis संजय राठोड यांच्याविरुद्ध बोंब मारत होते त्यांनीच त्यांना आपल्या मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, पावन करून घेतलेलं आहे. म्हणजे DevendraFadnavis हे संजय राठोड यांच्या मागे उभे राहिले. त्यांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या कार्यक्रमाला शिंदे आणि फडणवीस गेलेले होते. त्यांचं खूप कौतुक केलं संजय राठोडांचं त्यांनी. ज्या संजय राठोड यांनी पूजा चव्हाण याच्या मृत्यूच्या प्रकरणात त्यांच्या एकूण भूमिकेबद्दल देवेंद्र फडणवीसच आरोप करत होते. बघा, म्हणजे राजकारणासाठी काहीही करू आम्ही असाच चाललेला आहे हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता तिसरं उदाहरण आहे, ताजं उदाहरण आहे, ते संजय शिरसाट यांचं. आपल्याला आठवण होईल की DhananjayMunde यांची पत्नी करुणा यांनी त्यांच्या विरोधात मोठा लढा दिला, न्यायालयात लढाई लढा दिला. करुणाताईंनी सुद्धा महिला आयोगाकडे तक्रार केली होती, त्याची दखल घेतली नाही, नीट घेतली गेली नाही अशी त्यांची तक्रार आहे.
त्या karunamunde यांच्याशी यांचा आपला काही संबंध नाही, यांचं आपलं लग्न नाही अशा प्रकारचा जो आव आणला जात होता धनंजय मुंडेंतर्फे, त्यानंतर तो गळून पडाला आणि त्यांना स्वीकारायला लागले या माझ्या पत्नी आहेत म्हणून. आणि तरीसुद्धा पती म्हणून आपलं जे कर्तव्य आहे ते बजावत नाहीत म्हणून करुणाताईंना लढा उभा राहावा लागला. DhananjayMunde यांच्या मागे अजितदादा पवार आहेत, DhananjayMunde यांच्या मागे देवाभाऊ आहेत आणि karunamunde यांच्या यांच्या दा तक्रारीशी दाद फिर्याद लागत नव्हती, त्यांना न्यायालयीन लढाई करावी लागली. म्हणजे हे लोक, हे बडे नेते, लाडक्या बहिणींचे भाऊ भाऊ हे बहिणींच्या मागे उभे राहत नाही आहेत, ते ते एक प्रकारे अन्यायाचं समर्थन करतायत आणि अन्याय असाच वाढत राहील अशा प्रकारचं वर्तन सत्ताधाऱ्यांकडनं होत आहे होत आहे हे अतिशय धक्कादायक आहे. आज हा सगळा विषय निघण्याचं कारण म्हणजे संजय शिरसाट जे सामाजिक न्यायमंत्री आहेत, ते सामाजिक न्यायमंत्री आहेत का अन्यायमंत्री आहेत असा प्रश्न निर्माण होतो. संजय शिरसाट त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे अब्दुल सत्तार जे शिंदे सेनेचेच मंत्री आहेत, जे काँग्रेसमधनं शिवसेनेत गेले, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या तिथून त्यांनी गद्दारी करून ते एकनाथ शिंदेबरोबर गेले, त्यांच्या विरोधात अनेक तक्रारी होत्या. सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधात त्यांनी अपशब्द वापरले होते तीन तीन चार चार वेळा आणि त्याची त्यांना लाज वाटली नाही आणि एकनाथ शिंदेसुद्धा यांनी त्यांना जाहीर समज दिली नाही, हे लक्षात घ्या तुम्ही. सुप्रियाताई सुळे या एकनाथ शिंदेची लाडकी बहीण नाही आहे आणि या अब्दुल सत्तार यांच्याबद्दल अजितदादा पवारसुद्धा त्यावेळी काही बोलल्याचं मला आठवत नाही आहे. हे अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट यांचा छत्तीसचा आकडा आहे. ज्यावेळी अब्दुल सत्तार मंत्री होते त्यावेळी संजय शिरसाट यांनाही शिंदेच्या मंत्रिमंडळात मंत्री व्हायचं होतं, पण त्यांना तेव्हा संधी मिळाली नाही, ती आत्ता DevendraFadnavis यांच्या मंत्रिमंडळाच्या वेळी मिळालेली आहे. आता अब्दुल सत्तार मंत्री नाही आहेत. मंत्री झाल्याबरोबर संजय शिरसाट यांनी पहिली गोष्ट केली म्हणजे ते म्हणाले की सिल्लोडचे सत्तार, ते म्हणाले इकडची गुंडगिरी मी संपवणार. अब्दुल सत्तार आणि त्यांच्यात फार मोठा संघर्ष आहे आणि मला माहिती नाही आता संजय शिरसाट यांच्या मुलाचं जे प्रकरण एकदम बाहेर आलं आहे त्याच्यामागे कोण आहे तुम्ही अंदाज करू शकता, असावं कोण असावं याचा अंदाज करू शकता, पण तो झाला राजकारणाचा भाग. संजय शिरसाट यांनी स्वतः एका जाहीर सभेमध्ये सुषमाताई अंधा अंधारे ज्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या उपनेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत आणि चांगल्या प्रकारे प्रत्येक प्रश्नावरती मांडणी करणाऱ्या नेत्या म्हणून त्या प्रसिद्ध आहेत.
सुषमाताई अंधारे ह्या अब्दुल सत्तार असेल सत्तार असतील किंवा संदीपन भुमरे असतील, या अनेका अनेकांचा उल्लेख त्या भाऊ म्हणून करतात. याची टिंगल संजय शिरसाट यांनी करताना सुषमाताई यांच्याबद्दल अतिशय खालच्या पातळीची टीका केली, खालच्या पातळीचे शब्द वापरले जे मी उच्चारणार नाही. त्यावरनं त्यांची मानसिकता संजय शिरसाटांची दिसून येते. असा माणूस सामाजिक न्यायमंत्री म्हणून घ्या घेतला जाणं हे अतिशय लाजीरवाणं आहे. ते ज्या प्रकारे बोलतात, वागतात ते सगळं भयानक आहे सगळं. त्या संजय शिरसाट यांचे चिरंजीव सिद्धांत त्यांचा त्यांच्या संबंधीचं प्रकरण आज पुढे आलं. त्यांनी एका विवाहित महिलेशी लग्न केलं, तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला असा आरोप सिद्धांत झाला आहे. आणि या प्रकरणी त्या संबंधित महिलेने पोलिसात तक्रार केली आणि सिद्धांतला ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत नोटीस पाठवली. आता चंद्रकांत ठोंबरे जे वकील आहेत त्या महिलेचे काय म्हणाले होते, संबंधित महिला मुंबईत राहते, फेसबुकवर त्यांची ओळख झाली आणि सिद्धांताने तिच्यावर लग्न करण्यासाठी दबाव आणला. तू लग्न केलं नाहीस तर आत्महत्या करीन, डोक डोळ्या डोक्याला गोळी मार मारून घेईन, हाताला ब्लेडने कापण्याचे फोटो त्या त्याने तिला पाठवून दिले. तिला भावनात्मक दृष्टीने ब्लॅकमेल केलं त्याने. शेवटी ती लग्नाला तयार झाली. तिला लग्नासाठी घटस्फोट घ्यायला लावला कोणी, सिद्धांताने, कारण तिचा तिचं पहिलं ल लग्न झालं होतं. तिने घटस्फोट करून सिद्धांताशी लग्न केलं आणि दोन चार महिन्यात आणि दोन हजार अठरापासून त्यांचे संबंध होते. याला सात वर्ष झाली, इथे लक्षात घ्या, आजचं प्रकरण नाही, सात वर्ष झाली. आता महिन्याभरापूर्वी त्याने म्हणजे नवीन बंगल्यात एका दुसऱ्या मुलीबरोबर लग्न केल्याचे फोटो तिला पाठवले. म्हणजे या मुलीशी लग्न चेंबूरमध्ये त्यांनी केलं आणि दुस ती ती असताना दुसरं लग्न केलं आणि त्याचे फोटो त्या मुलीला दाखवले. पण गंमत अशी की ज्या मुलीची ही तक्रार होती किंवा आहे तिला त्यांनी ब्लॅकमेल केलं, तू माझ्याशी लग्न केलं नाही तर बघ म्हणून. मग लग्न झाल्यानंतर मग त्यांना मूळ हे दिवस गेले, तिला गर्भपात करा करायला लावला करायला लावला. अशा अनेक तक्रारी, तिला ब्लॅकमेल केलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि मग दोन हजार चोवीसमध्ये या मुलीने, जिने या ज्या वकिलामार्फत नोटीस पाठवली, तक्रार केली पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यावर आजपर्यंत बघा डिसेंबरमध्ये तक्रार झाली, ती आता किती पाच महिने झाले, अजून त्याच्याबद्दल पोलिसांनी काही केलं नाही. मंत्रिपदाचा आणि आमदारकीचा दबाव आणून काहीही कारवाई केली नाही असा त्या मुलीने आरोप केला आहे. हे तिचे वकील चंद्रकांत ठोंबरे मला वाटतं त्यांनी ही माहिती दिली मीडियाला. आणि आता तीस तारखेला महिला अत्याचार कायद्याअंतर्गत ते गुन्हा दाखल करणार आहेत आणि लीगल नोटीस पाठवण्यात आली आहे. आता हे झाल्यावरती हे सगळं झालं, त्यानंतर संध्याकाळपर्यंत या मुलींनी एका चॅनलला मुलाखत देऊन सांगितलं की मी माझी तक्रारच मागे घेतली, ती नोटीस मागे घेतली, काहीच नाही आता, कारण हे आमचं म्हणजे पर्सनल मॅटर आहे, मग याच्यामध्ये मीडियाचा हस्तक्षेप होण्याचं कारण काय? मला तुम्ही सांगा की त्या मुलीने ही नोटीस पाठवली वकिलामार्फत, वकील जेव्हा मीडियाकडे गेला तेव्हा त्या मुलीची परवानगी असणार ना त्याला, मी त्या मुलींनी सांगितलं म्हणून मी वकील मीडियावरती समोर आला, नाही तर मीडियाला कळलं कसं असतंय? एक तर पोलिसांनी सांगितलं पाहिजे, पोलिसांनी केसच दाबून ठेवली, मीडियाला सांगण्याचा प्रश्नच नव्हता ते. त्यामुळे मग अचानकपणे या महिलेने ही तक्रार मागे का घेतली? मग तिच्यावर दबाव होता का कोणाचा? का याच्यामध्ये काही फिक्सिंग झाले का, काही सेटलमेंट झाले का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मग जर हे पर्सनल मॅटर होतं तर त्या मुलींनी तक्रारच कशाला केली? म्हणजे तिला वाटत असेल की तक्रार केल्यावरती त्याचा बबारा होईल तर करायचीच नाही मग तक्रार. पण तेव्हा पर्सनल मॅटर नव्हतं का? तेव्हा सार्वजनिक होतो मॅटर, आणि सार्वजनिकचा आता पर्सनल मॅटर झाले. म्हणजे तिने कुठल्याही प्रकारे तार्किक युक्तिवाद करून पटवून द्यावं आप आम्हाला की मी तक्रार का केली आणि मग मागे का घेतली, मागे घेण्याचं कारण काय? मग मंत्रिमंडळात आज कॅबिनेटमध्ये याची चर्चा आली, काही मंत्र्यांनी आक्षेप घेतला की याच्यामुळे सरकारची प्रतिमा खराब होते, महायुती सरकारचं नाव खराब होतंय, आपण इतकी कामं करतोय पण आपल्या भलत्याच गोष्टी पुढे येतात. म्हणजे jaykumargore यांचं एक प्रकरण झालं, त्यांच्याबाबत स्वतः एका महिलेचंच प्रकरण होतं. आता याला तुम्ही हनी ट्रॅप म्हणा, काही कुठलाही ट्रॅप म्हणा, पण झालं ना ते. काही दिवस DhananjayMunde, karunamunde हे प्रकरण गाजत होतं. म्हणजे निगेटिव्ह सगळ्या बातम्या. त्याच्यानंतर हगवण्यांचं प्रकरण झालं, हे हे बाहेर आलं आणि त्याच्यामध्ये राजकीय संबंध, राजकीय दबाव हे मुद्दे आले. रुपाली चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष त्या काही काम करत नाही आहेत, त्या केवळ आपल्या पक्षीय भूमिकेनुसार काम करतात आणि जर दुसऱ्या कोणाचं आपल्या प्रतिस्पर्धी गटाचं काही असेल तर त्याबद्दल ताबडतोब कारवाई केली जाते किंवा त्याचा बबरा केला जातो. अशा प्रकारचे आरोप रुपालीताई चाकणकरांवर केले जातात. माणिकराव कोकाटे यांचा भ्रष्टाचार आणि तो कसा दाबून टाकला जातो हे बाहेर येते सतत. म्हणजे सगळ्या नकारात्मक बातम्या येत आहेत आणि याच्यामध्ये भर पडली आहे ती सिद्धांत शिरसाटची, असा लोकांचा लोकांचं म्हणणं आहे. आणि अशा वेळी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, मीच ladkibahinyojana आणली, एक नाथ एक नाथ एक नाथ अशी जी जाहिरातबाजी चालू होती ते EknathShinde गप्प होते या प्रकरणामध्ये दिवसभर.
मीडिया विचारत होता की काय झालं संजय शिरसाटच्या घ याच्यात सिद्धांत शिरसाटचं काय झालं म्हणून, आणि तो सांगतोय त्या मुलीला की मा मा माझे वडील हे सी एमचे अगदी जवळचे आहेत आणि आता तर म्हणे तो मंत्री आहेत म्हणून, सत्तराव्या मजल्यावरती राहणारे म धनाढ्य मंत्री आहेत ते, साधेसुधे नाहीत. म्हणजे त्यांच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत ते आज. म्हणजे बघा काय चाललंय ते यांचं, म्हणजे कशा प्रकारचं दडपण आण आण आणलं असेल त्यांनी त्या महिलेवरती, ती तिला गप्प केलं आता. म्हणजे यापुढे ज्यांच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, त्यांनी काहीही करावं, महिलांना गंडवावं, महिलांचं शोषण करावं, महिलांना ब्लॅकमेल करावं, महिलांना धमक्या द्याव्यात, पण आपण सरकारमध्ये असलो तर आपलं काहीही कोणी वाकडं करू शकणार नाही ही खात्री यांची. आणि हे एकनाथ शिंदेचे मंत्री बघा कसे आहेत. तुम्हाला आठवत असेल राहुल शेवाळेंचंही एक प्रकरण झालं होतं, जे खासदार होते, शिवाय लिफ्टमध्ये काय प्रकार चालला होता हेही लोकांना माहिती आहे. त्या महिलेवरतीच आरोप केला की तिचा काय पाकिस्तानशी संबंध आहे, अंडरवर्ल्डशी किंवा संबंध आहे काहीतरी, तिच्यावरतीच आरोप केले गेले. आता ही मै ज्या महिलेने माघार घेतली सिद्धांत शिरसाट म्हणजे संजय शिरसाटांच्या मुलाबाबत, म्हणजे तक्रारच मागे घेतली, नोटीस मागे घेतली किंवा घेणारे, तिने ती मागे घेतली नसती तर तिला कसा त्रास झाला असता याची कल्पना करा. आणि त्रास तिला जर झाला असता तर आपल्या सरकारने, गृहखात्याने, महिला आयोगाने काही केलं असतं? मला अजिबातच तसं वाटत नाही. त्यांनी संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलालाच संरक्षण दिलं असतं. हे आता महाराष्ट्राला कळून चुकलं आहे की सत्ताधाऱ्यांनी काय वाटेल ते केलं तरी त्यांना काही होत नाही. sanjayrathod यांच्या प्रकरणात पूजा चव्हाणचा मृत्यू झाला, काही झालं नाही त्यांना. गुलाबराव पाटील काय म्हणाले की मी असे रस्ते करणं हेमा मालिनीच्या गालाप्रमाणे त्यांच्यावर काही गुन्हा तरी नोंदवला गेला नाही, गुन्हा नोंदवला गेला. रमेश बिधुरी जे भारतीय जनता पक्षाचे दिल्लीतले म्हणजे हे आहेत नेते, जे खासदार होते, त्यांनी शिवेगाळ केली एका मुस्लिम मुस्लिम खासदाराला पार्लमेंटमध्ये. त्यांनी दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी अति आतिशी यांच्या वडिलांबद्दल म्हणजे त्याच्या त्यांच्याबद्दल नात्यांबद्दल काहीतरी अभद्र वक्तव्य केलं. प्रियांका गांधींच्या गालांबद्दल अभद्र वक्तव्य केलं. हे आणि काहीही झालं नाही त्यांना. तो माफी मागितली की झालं सगळं मोकळं. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा तुम्हाला सांगतो, आता महाराष्ट्राच्या बाहेरची उदाहरणं सांगायची तर भाजपचा एक नेत्याचा एक व्हिडिओ आता व्हायरल झाला होता. त्याच्या मांडीवरती एक महिला बसली होती सार्वजनिक कुठला तरी गाण्या बजावण्याच्या कार्यक्रमात, आणि तो ती अशी वाह्यात वर्तन करत होता.
दुसरा एक जण आहे तो रस्त्यावरती, भाजपचा नेता रस्त्यावरती एका गाडी पार्क करून भर रस्त्यामध्ये एका म महिलेबरोबर शारीरिक गोष्टी करत होता. आणि हे नैतिकतेच्या, सांस्कृतिकतेच्या, संस्कृतीच्या, चारित्र्याच्या गप्पा मारणार, हे कोण आहेत ही माणसं? कमालीची भ्रष्ट आहेत माणसे, वृत्तीने भ्रष्ट आहेत ती. एक विजय शहा हा एका आपल्या सोफिया, कर्नल सोफिया यांच्याबद्दल अतिशय वाईट उद्गार काढतो आणि त्याच्यावरती कुठलीही कारवाई पक्ष करत नाही, भारतीय जनता पक्ष. ही महाशक्ती आहे आणि महाशक्तीच्या साथीला आलेले हे जे सगळे लोक आहेत ते सुद्धा तसेच वागतात आता. याचा अर्थ मी असं म्हणत नाही की विरोधी पक्षात असं काहीच नाही, त्यांचा विषय असेल तेव्हा त्याबद्दल बोलावं लागेल. पण आजची गोष्ट अशी आहे की हे लोक कशा प्रकारचे वागतात, विशेषतः एकनाथ शिंदेच्या गटातले. आणि तुम्हाला सांगतो की आनंद दिघे ज्यांचं नाव सकाळ संध्याकाळ एकनाथ शिंदे घेतात, ते माझे गुरु आहेत असं म्हणतात, त्या आनंद दिघ्यांनी टवाळखोर जे असतील, हे महिलांची छेड करणारे, त्यांच्या त्यांना त्रास देणारे, त्यांना सतावणारे, त्यांच्या अत्याचार करणारे, त्यांना हंटरने फोडून काढायचे, ते हंटरनी आणि चापकाचे फटके द्यायचे त्यांना. हे लक्षात घ्या तुम्ही. तुम्ही म्हणता ना धर्मवीरांचा विचार, आणि तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळातले हे तुमचे सा sanjayrathod बघा, तुम्ही संजय शिरसाट बघा, ते RahulShewale बघा, काय काय प्रकार चाललेले आहेत. बाळासाहेब ठाकरे त्यांचं नाव उठसूट सकाळ संध्याकाळ घेतात, त्यांनी सांगितलं होतं महिलांनी आत्मसंरक्षणासाठी सज्ज राहिलं पाहिजे आणि पर्समध्ये मिरचीची पुडी आणि रामपुरी चाकू ठेवला पाहिजे. महिलांबद्दल बाळासाहेब म्हणायचे ते. आणि महिलांना तुम्ही तुमच्या मंत्र्याचा मुलगा जर ब्लॅकमेल करत असेल आणि माझ्या तुम तुला संपवून टाकीन तू जर काही तक्रार केलीस तर, असं जर धमकी देत असेल आपल्या पत्नीला, तर यांना काय करायचं मग? बाळासाहेब ठाकरे आज असते तर काय केलं असतं त्यांनी? फोडून काढलं असतं ना एकेकाला, महिलांना त्रास देणारे, अत्याचार करणाऱ्याला. आणि तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेता, लायकी तरी आहे का तुमची बाळासाहेबांचं नाव घ्यायची? काय संबंध काय? धर्मवीर धर्मवीर आनंद दिघे असते तर हंटरनी फोडून काढलं असतं एकेकाला, अशा अशा प्रकारचं वर्तन करणाऱ्याला.
त्यामुळे त्यांनी त्यांचं नाव घेण्याचं काही कारणही नाही असं माझं म्हणणं आहे स्पष्टपणे. आता तुम्हाला सांगतो की सुप्रिया सुळेंबद्दल जेव्हा अभद्र उद्गार अब्दुल सत्तार जे शिंदे सेनेचेच आहेत त्यांनी काढले तेव्हा चोवीस तासात माफी मागा नाहीतर तुम्हाला फिरू देणार नाही अशी धमकी, असा इशारा अमोल मिटकरी जे श अजित पवारांच्या गटाचे आहेत त्यांनी दिलेला होता. हे आपण लक्षात घ्या. मी एक एक गोष्ट सांगतो की कदाचित तुम्हाला विसराय होईल, पण आज ह्या ही सगळी चर्चा सुरू असताना अजून एक गोष्ट आहे की परिणय फुके जे माजी मंत्री आहेत आणि भाजपचेच आमदार आहेत, देवे देवाभाऊच्या जवळचे आहेत अतिशय, त्या परिणय फुके यांच्या भावजईनी सुद्धा तक्रार केलेली आहे महिला आयोगाच्या इथे, पण तिची त्याच्या तिच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. देवेंद्र फडणवीसांनाही त्या भेटल्या पण काहीही होत नाही असं बोललं जात आहे. काय आहे म्हणजे मग या ज्या ती जी भावजं आहे परिणय फुके, ही भावजं मला वाटतं काय प्रिया आहे का काय त्यांचं नाव असेल ते असेल, पण त्यांनी तक्रार केली, त्यांची दखलही घेतली जात नाही आहे. आणि मग तुम्ही म्हणताय की महाराष्ट्र थांबणार नाही. कशात थांबणार नाही? महाराष्ट्र अत्याचारात थांबणार नाही, महाराष्ट्र गुन्हेगारीत थांबणार नाही, महाराष्ट्र ब्लॅकमेलिंगमध्ये थांबणार नाही, महाराष्ट्र खोकीगिरीत थांबणार नाही, महाराष्ट्र भ्रष्टाचारात थांबणार नाही. कशात थांबणार नाही महा महाराष्ट्र? का लाडक्या बहिणींवरच्या अत्याचारात महाराष्ट्र मागे राहणार नाही? आम्ही बिहार आणि उत्तर प्रदेशही पुढे जाऊ अशी शपथ घेतली आहे तुम्ही? काय चाललंय काय हे? आणि पुन्हा तुमचा उदो उदो करायचा आम्ही? तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राची अधोगती करण्याचं एक प्रकारचं कारस्थान असलं की काय अशी शंका वाटेल अशी स्थिती आहे. तुम्हाला कशाशीही काही नाही, कुठल्याही प्रकारे सत्ता हवी आहे तुम्हाला आणि सत्तेसाठी काय वाटेल ते करायचं हेच तुमचं आहे. आणि सत्तेच्या आधारे जी जी पापं असतील, ज्या ज्या चुका असतील त्याच्यावरती पांघरून घालायचं, कारण पांघरून घातलं की ती माणसं सगळी आपली राहतात. भले त्यांनी काही केले असो, काही गुंडगिरी केले असो, काही केलं असो, पांघरून घालायचं त्याच्यावरती. आपला आमदार आहे ना, आपला खासदार आहे ना, आपला नगरसेवक आहे ना, मग त्याची काळजी घ्यायची. मग त्यांनी बहिणींवरती अत्याचार करू, बहिणींना वाऱ्यावर सोडून देऊ, बायकोला वाऱ्यावर सोडून देऊ, काही तुम्हाला पडलेलं नाही त्याचं. आणि हे म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहोत. बहिणी तुम्हाला शिव्या शाप देतील अशा वर्तनामुळे. काही लाडके भाऊ वगैरे तुम्ही नाही आहात. तुम्ही केवळ पैसा खर्च करून इव्हेंटबाजी करायची, जाहिरातबाजी करायची आणि स्वतःचीच पा पाठ थोपटून घ्यायची. हे प्रकार असे आहेत आणि हे याच्यामुळे महाराष्ट्राचं नाव दिवसेंदिवस खरा हो हो खराब होत चाललं आहे. मी तुम्हाला उदाहरण दिले की शिंदे सेनेनी म्हणजे एकनाथ शिंदे, RahulShewale असतील, गुलाबराव पाटील काय बोलले, अब्दुल सत्तार काय बोलले, संजय राठोडांनी काय केलं, स स संजय शिरसाट स्वतः सुषमाताई अंधारेंबद्दल काय बोलले, अब्दुल सत्तार काय बोलले, संजय शिरसाटांच्या मुलांनी काय दिवे लावले, हे सगळं तुम्हाला सांगतोय. आता तुम्ही ठरवा की कोणी असलं तर यांचा राजीनामा, संजय शिरसाटांचा राजीनामा मागायला पाहिजे होता का नाही? याबद्दल संजय शिरसाट यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी त्या महिलेवरती दबाव आणला का? आणि महिलेवरती दबाव आणून तिचं तोंड गप्प केलं का? हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नाबाबत माझी शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये संभाजीनगरला तक्रारी झाली, पण आता काही होणार नाही. आता प्रश्न असा आहे की या म्हणजे तो वकील काय म्हणतो, ती मुलगी काय म्हणते, याचा काही आता आता सगळं संपलं ते प्रकरण. मग याच्यावरती आता संजय शिरसाटांचं मंत्रिपद शाबूत राहिलं. अंबादास दानवे हे म्हणाले की हे व्यक्तिगत प्रकरण आहे. म्हणजे त्यांचेच ने त्यांच्याच नेत्या सुषमाताई अंधारे जोरदार हल्ला चढवत असताना अंबादास दानवे यांनी, जे शिवसेना उद्धव ठाकरेंचे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेमध्ये, त्यांनी मुळमुळीत भूमिका घेतली. मला माहीत नाही काय की एका सभेमध्ये संजय शिरसाट यांनी उल्लेख केला की मला अंबादासचा फोन आला होता आणि त्यांनी सुषमाताई अंधारेंवर टीका केली होती काहीतरी, की म्हणजे त्या डोक्यात जातात, एकदम त्या आमच्या डोक्यावर बसल्या आहेत येऊन, अशा प्रकारचं काहीतरी ते बोलल्याचं बोलल्याचा उल्लेख स्वतः संजय शिरसाट यांनी केला. त्यामुळे अंबादास दानवे यांनी यासंबंधी अगदी गुळमुळीत भूमिका घेतली का मला माहिती नाही. अंबादास दानवे यांनी याचा खुलासा केला पाहिजे. पण संजय शिरसाट याच्या यांच्या या सगळ्या प्रकरणावर एकूण EknathShinde यांच्या पक्षाची पक्षामधले लोक कशा कशा प्रकारचे आहेत, त्यांचं नवं नवं स्वरूप आणि अतिशय वाईट स्वरूप, वाईट रूप पुढे येत पुढे चालले, वाईट चेहरा समोर येतोय. खरं तर EknathShindeni संजय शिरसाट यांना गचांडी द्यायला पाहिजे होती. EknathShinde यांनी स्वतः आपली भूमिका स्पष्ट करायला पाहिजे होती, पण ते झालं नाही. उलट त्या मुलीचं तोंड बंद करा बंद करण्यात आलं. आता DevendraFadnavis किंवा देवाभाऊ याच्याबद्दल काय करतील असा प्रश्न होता, पण माझ्या मते ते काहीही करणार नाहीत. काही झालंच नाही असं असा आव आणला जाईल आणि सगळ्या प्रकरणावरती पडदा टाकला जाईल. महाराष्ट्र थांबत नाही आहे, थांबायला तयार नाही. लक्षात घ्या मंडळी. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल नेहमी जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.